महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणीनो, आता 12वा हप्ता म्हणजेच की आता बघा जून महिन्याचा हप्ता तुम्हाला उद्या 12 वाजता तुमच्या बँक अकाउंटवर जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर कोणत्या जिल्ह्यात हे 12वा हप्ता मिळणार आहे, 22 जिल्हे कोणते आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर लाडक्या बहिणीसाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. म्हणजेच की आता बघा लाडक्या बहिणीनो, ही ब्रेकिंग न्यूज आहे, तुमच्या सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे की आता लाडक्या बहिणीचा हे 12वा हप्ता आहे लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणीनो, किती रुपये जमा होणार आहे संपूर्ण माहिती अशी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणीनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून मात्र ठेवून द्या, कारण की लाडक्या बहिणीनो बघा आता लाडक्या बहिणीला म्हणजेच की 11वा हप्ता लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. आता लाडक्या बहिणीला हे 12वा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, म्हणजेच की आता उद्यापासून होणार आहे. लाडक्या बहिणीनो बघा, अशाच लाडक्या बहिणीला आणि ज्या लाडक्या बहिणीला 11वा हप्ता मिळाला त्या लाडक्या बहिणीला 12वा हप्ता सुद्धा असा मिळणार नाही असं तुम्हाला वाटत असेल तर बघा आता लाडक्या बहिणीनो, लाडक्या बहिणीला आता कोणत्या लाडक्या बहिणीला हे 12वा हप्ता मिळणार आहे अशी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व तसेच आता बघा लाडक्या बहिणीसाठी खूप आनंदाची बातमी आहे. आता बघा लाडक्या बहिणीनो, आता फडणवीस सरकारच्या लाडकी बहीणची मोठे गिफ्ट आता जून महिन्याचा हप्ता आता बघा या तारखेला जाहीर करण्यात येणार आहे. म्हणजेच की आता तुमच्या बँक अकाउंटवर हे 1500 रुपये जमा होणार आहे. लाडक्या बहिणीनो बघा आता जून महिन्याचा हप्ता म्हणजेच की 12वा हप्ता सुद्धा तुमच्या बँक अकाउंटवर हे 1500 रुपयाचं जमा होणार आहे. आता बघा लाडकी बहीण योजनाच्या लाभार्थी महिलांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे, तर ती म्हणजे लाडकी बहिणीच्या खात्यात या योजनाचा 12वा हप्ता कधीपर्यंत जमा होऊ शकतो. आता बघा सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. बघा लाडक्या बहिणीनो, आता तुमच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. आता ती बातमी कोणती असणार आहे लाडक्या बहिणीनो लक्षात घ्या. बघा कोणत्या लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. आता बघा या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट हाती आलेली आहे. आता खरं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेल्या वर्षी सुरू झालेली आहे आणि एक महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनांतर्गत पात्र ठरलेल्या महिलाला लाभार्थ्यांच्या खात्यात दर महिन्याला 1500 रुपये लाभ जमा केला जातोय. आतापर्यंत या योजनेचे पात्र महिलांच्या खात्यात एकूण 11वा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींनो बघा आपल्याला आता 11 हप्ता जमा करण्यात आलेला आहे, म्हणजेच की 11वा हप्ता आपल्याला म्हणजेच की मे महिन्याचा हप्ता आपल्या बँक अकाउंटवर जमा करण्यात आलेला आहे. आता 12वा हप्ता कधी जमा करण्यात येणार आहे आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आता बघा या योजनेचा 11वा हप्ता म्हणजेच की मे महिन्याचा लाभ ही जून महिन्याच्या सुरुवातीला जमा करण्यात आला आहे. यामुळे जे काय याचा 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता कधीपर्यंत खात्यात येणार हे प्रश्न आता उपस्थित होत आहे. बऱ्याच लाडक्या बहिणीला हे सुद्धा आता प्रश्न मनात निर्माण होत आहे की आता 12वा हप्ता कधीपर्यंत आमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. लाडक्या बहिणीला लक्षात घ्या, आपण याच्या समोर तारीख सुद्धा तुम्हाला सांगणार आहोत. आता बघा या तारखेला जमा होऊ शकतो 12वा हप्ता, म्हणजेच की ती तारीख कोणती असणार आहे.
संपूर्ण माहिती बघणार आहोत. आता लाडक्या बहिणींनो बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेल्या वर्षी सुरू झाली. या योजनाची घोषणा अजून 2024मध्ये करण्यात आली आणि यांचा लाभ जुलै 2024पासून मिळतोय. बघा, आता 2024पासून आपला याचा लाभ मिळत आहे बरं तमाम लाडक्या बहिणीसाठी महाराष्ट्रातील. ठीक आहे. आता आतापर्यंत या योजनाचे पात्र महिलांच्या खात्यात हे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर व तसेच डिसेंबर हे 2024 मधले जिल्हे आहे आपले, सॉरी, हे आपल्या महिने आहे. त्या सगळ्या महिन्याचे लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटवर हे पैसे जमा झालेले आहे. आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल, मे 2025चे हे महिने आहे. हे 11वा हप्ता म्हणजे की सगळे महिने मिळून हे 11 महिन्याचा लाभ जे आहे ते लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटवर हे जमा करण्यात आलेला आहे. आता महत्त्वाची बाब अशी की या योजनाचा जून महिन्याचा लाभ हे म्हणजेच या योजनेचा 12वा हप्ता हे जून महिन्याच्या शेवटच्या जमा होण्याची शक्यता आहे. आता बघा, जर आपण मीडिया रिपोर्टवर जर विश्वास ठेवला तर मीडिया रिपोर्टनं सांगितलं की आता 15 ते 20 जून दरम्यान या योजनाचे जून महिन्याचा 12वा हप्ता जमा होऊ शकतो. म्हणजेच की आज 18 तारीख, बघा आज 18 तारीख म्हणजे आता बघा 15 ते 20 जूनच्या दरम्यान हे आपल्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. म्हणजे आज आपण 18 तारीख आहे तर आज सुद्धा पैसे जमा होऊ शकतात, यानी की उद्या सुद्धा लाडक्या बहिणीचा हे 12वा हप्ता जमा होऊ शकायची शक्यता वर्तवली जात आहे. आता बघा, या संदर्भात अजून सरकारकडून कोणतीही अधिकृत माहिती हाती आलेली नाही. यामुळे खरं तर या दरम्यान या योजनाचे पैसे मिळणार का हे पाहण्याचे उत्सुक राहणार आहे. आता बघा, सरकारकडून GR सुद्धा जाहीर करण्यात नाही आलेला आहे, म्हणून आपण काय खरं का याच्यात काय आपण सांगू शकणार नाही. आपल्यासमोर अशी एक बातमी समोर आलेली आहे की आता बघा, हे याच्यात जर या तात्कालीन अजूनसुद्धा सरकारकडून कोणत्याही अधिकृत माहिती हाती आलेली नाही आपल्या, की सरकारने जेव्हा लाडक्या बहिणीच्या जे का बँक अकाउंटवर पैसे 1500 रुपये जमा करतो तेव्हा एक GR जाहीर करण्यात येतो, मात्र ते GR सुद्धा अजूनसुद्धा आलेला नाही आहे. आता बघा, मे आणि जून महिन्याचा हप्ता सोबतच मिळणार होता आणि बघा खरं तर मे आणि जून महिन्याचा हप्ता म्हणजेच 11वा आणि 12वा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात हे सोबतच जमा होणार होता अशी बातमी माध्यमाच्या समोर आली होती. मात्र जून महिन्याचा सुरुवातीला सरकारकडून फक्त मे महिन्याचाच लाभ हे जमा करण्यात आलेला आहे. आता बघा, यामुळे आता जून महिन्याचा हप्ता अर्थात 12वा हप्ता 15 ते 20 जून दरम्यान जमा होणार की जुलै महिन्यात याचा 12वा हप्ता जमा होणार हे आपल्या बघण्यासारखं राहणार आहे. आता बघा, बऱ्याच लाडक्या बहिणी आता हे हप्ता तुम्हाला अजूनसुद्धा याची तारीख जाहीर करण्यात आलेली नाही आहे. फक्त मीडिया रिपोर्टच्या जर आपण विश्वास ठेवला तर बघा 15 ते 20 जून दरम्यान आपल्याला हे हप्ता जमा होणार की जुलै महिन्याचा 12व्या हप्ता म्हणजे की जुलै महिन्यात की आपला 12वा हप्ता जमा होणार हे आपल्या बघण्यासारखं राहणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी जर तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच जेन्युइन इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.